Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. पिंपरखेड येथील अवघ्या 5.5 वर्षांच्या शिवन्या शैलेश बोंबे हिचा बिबट्याच्या हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झाला. या हृदयद्रावक घटनेमुळे आपण खूप व्यथित झालो असून त्वरित मंचर येथील रुग्णालयामध्ये जाऊन शिवन्या यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली आणि डॉक्टरांशी उपचार आणि माहितीबद्दल चर्चा केली आहे. उत्तर पुणे जिल्ह्यासह महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये बिबट्या मानवी संघर्षामुळे भीतीचे आणि दहशतीचे वातावरण आहे. शेतकरी आणि त्यांच्या पशुधनावर होणारे हल्ले ही अत्यंत गंभीर बाब आहे. यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी शासनाच्या स्तरावर प्रयत्न सुरू आहेत. या पार्श्वभूमीवर मलठण येथे एका कार्यक्रमात बोलताना त्यांनी सुरक्षेसाठी आणि बिबट्या पकडण्यासाठी आवश्यक असलेल्या पिंजऱ्यांच्या व्यवस्थेकरिता तातडीने 2 कोटी रुपये उपलब्ध करून देण्याची घोषणा केली. यामध्ये सुमारे 200 पिंजऱ्यांची व्यवस्था केली जाईल असे त्यांनी सांगितले. तसेच वन विभागाच्या अधिकाऱ्यांना तातडीने खबरदारीच्या उपाययोजना लागू करण्याचे सक्त निर्देश देण्यात आले. या समस्येवर शाश्वत उपाययोजना म्हणून बिबट्या नसबंदी कायदा आणण्यासाठी राज्य शासनाकडून प्रयत्न सुरू आहेत. सध्याच्या कायद्यामध्ये बिबट्यांची नसबंदी करण्याची तरतूद नाही. त्यामुळे राज्य सरकारने यासंबंधीचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवला असून तो मंजूर करून घेण्यासाठी आपला पाठपुरावा सुरू आहे. या गंभीर विषयावर तातडीने बैठक घेऊन मार्ग काढण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी देखील चर्चा करण्यात आली आहे. शिवन्याच्या आत्म्यास चिरशांती मिळो आणि बोंबे कुटुंबाला दुःखातून सावरण्याचे बळ मिळो अशी त्यांनी ईश्वरचरणी प्रार्थना केली आहे.
उद्या 2 कोटी रुपये याच्यासाठी मंजूर करतो आणि हे 200 पिंजरे या भागातल्या लोकांच्यासाठी किंवा जिथं जिथं गरज आहे, मग ते नगर जिल्ह्यात पण आहेत, बाजूच्या जिल्ह्यात पण आहेत, तर त्याच्यासाठी व्यवस्था करतो. आणि खरा याच्यावर उपाय एक आहे की नुसते पिंजरे लावले आणि बिबट्या सापडला तो सोडून दिला म्हणजे तो गेला असं नाही, तो परत येणार. म्हणून सगळ्यात महत्वाचा विषय जो आहे ते त्या बिबट्यांची नसबंदी करणं गरजेचं आहे. आणि ही नसबंदी झाल्याशिवाय आजच्या कायद्यामध्ये बिबट्यांची नसबंदी करण्याची तरतूद नाही. त्याबाबतचा एक प्रस्ताव केंद्र सरकारकडे गेलेला आहे. खरं तर भीमाशंकर कारखान्याच्या माध्यमातून आपण हायकोर्टामध्ये एक याचिका सुद्धा दाखल केलेली आहे की या बिबट्यांची नसबंदी करण्यासाठी तुम्ही सरकारला आदेश द्या, कायद्यात दुरुस्ती करायचे आदेश द्या, परंतु ती केस काही अजून बोर्डावर येत नाही. आणि मग शेवटचा उपाय म्हणजे मग मी अजितदादांशी बोललो. अजितदादांना सांगितलं की हा एकदम तातडीचा विषय आहे, तुम्ही याची तातडीने मीटिंग बोलवा. उद्याच्या मंगळवारी त्यांनी याची मीटिंग बोलावलेली पुण्यामध्ये आणि या बिबट्यांच्या प्रश्नावर कायमस्वरूपी कसा मार्ग काढता येईल, केंद्राकडे आपला गेलेला प्रस्ताव कसा मंजूर करून घेता येईल, हे काम आपल्याला त्या ठिकाणी करायचं आणि त्याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. एवढंच आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी या ठिकाणी सांगतो आणि पुन्हा एकदा लक्ष्मण तात्यांना भावपूर्ण आदरांजली.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.